नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. तुमचा लाल रंगाचा ब्लाऊज हा फक्त लाल साडीवर न घालता इतर सात साड्यांवरही तुम्ही कॉन्ट्रास्ट मॅच करून घालू शकता. त्यामुळे तुम्हाला नेहमीच्या कॉमन लुकपेक्षा एक वेगळा आणि स्टायलिश लुक मिळू शकतो. तर त्या सात साड्या कोणत्या ज्यावरती आपण लाल रंगाचा ब्लाऊज हा कॉन्ट्रास्ट मॅच करून घालू शकतो ते आता आपण पाहूयात. नंबर एक आहे निळ्या रंगाच्या साडीसोबत लाल रंगाचा ब्लाऊज. निळ्या रंगाचा कुठलाही शेड जसं की नेव्ही ब्लू, रॉयल ब्लू किंवा स्काय ब्लू म्हणजेच आकाशी रंग, या सगळ्याच रंगांसोबत लाल रंगाचा ब्लाऊज हा खूप छान कॉन्ट्रास्ट मॅच जातो. नेव्ही ब्लू रंगाच्या साडीसोबत लाल रंगाचा ब्लाऊज हे कॉम्बिनेशन तर अतिशय रॉयल दिसतं. नंबर दोन आहे ग्रे रंगाच्या साडीसोबत लाल रंगाचा ब्लाऊज. ग्रे कलर हा थोडा डल वाटतो, पण ग्रे कलरच्या साडीवर जर तुम्ही लाल रंगाचा ब्लाऊज घातला तर तुमची ग्रे साडी ही अधिक उठून दिसते. नंबर तीन आहे काळ्या रंगाच्या साडीसोबत लाल रंगाचा ब्लाऊज. काळ्या रंगाच्या साडीसोबत लाल रंगाचं ब्लाऊज हे कॉम्बिनेशन अतिशय आकर्षक दिसतं. तुम्ही हे कॉम्बिनेशन पार्टी फंक्शनसाठी देखील घालू शकता. नंबर चार आहे हिरव्या रंगाच्या साडीसोबत लाल रंगाचा ब्लाऊज. हिरव्या रंगाचा कुठलाही शेड जसं की लाईट हिरवा असो, डार्क हिरवा असो किंवा अगदी पोपटी रंग, या सगळ्यासोबतच लाल रंगाचं कॉम्बिनेशन हे सुंदर वाटतं. हिरव्या आणि लाल रंगाचं कॉम्बिनेशन हे खूप ट्रॅडिशनल दिसतं. तुम्ही हे कॉम्बिनेशन एखाद्या सणावाराला किंवा पूजेसाठी देखील घालू शकता. नंबर पाच आहे पिवळ्या रंगाच्या साडीसोबत लाल रंगाचा ब्लाऊज. पिवळ्या आणि लाल रंगाचं कॉम्बिनेशन हे भारतीय स्किन टोनला खूप जास्त शोभून दिसतं. पिवळ्या आणि लाल रंगाचं हे कॉम्बिनेशन पारंपरिक तर वाटतंच, पण त्याचबरोबर ते तितकंच आकर्षक सुद्धा दिसतं. नंबर सहा आहे गोल्डन रंगाच्या साडीसोबत लाल रंगाचा ब्लाऊज. तुमच्याकडे जर एखादी प्लेन किंवा प्रिंटेड अशी गोल्डन रंगाची साडी असेल तर त्यावरती तुम्ही कॉन्ट्रास्ट मॅच म्हणून लाल रंगाचा ब्लाऊज घालू शकता. नंबर सात आहे पांढऱ्या रंगाच्या साडीसोबत लाल रंगाचा ब्लाऊज. पांढऱ्या रंगाच्या साडीवर लाल रंगाचा ब्लाऊज हे अतिशय सुंदर आणि आकर्षक कॉम्बिनेशन आहे. तुम्ही जर लाल रंगाचा नवीन ब्लाऊज शिवून घेणार असाल तर तो नक्कीच लेटेस्ट आणि स्टायलिश पॅटर्नचा शिवून घ्या, कारण तो तुम्हाला लाल साडी बरोबरच या सात साड्यांबरोबर देखील कॉन्ट्रास्ट मॅच करून घालता येईल. नंबर आठ आहे जांभळ्या रंगाच्या साडीसोबत लाल रंगाचा ब्लाऊज. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.